होळी संपल्यानंतर येतो गुढीपाडवा. म्हटलं गुढीपाडव्याला काय करायचं, कारण आत्ताच पुरणपोळी बनवून झालेली होती आणि तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर म्हटलं लग्नामध्ये बनवतात तसा मुगाचा halwa बनवूया. तर मी इथे एक कप मूग डाळ घेतलेली आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं दोन ते तीन पाण्यांनी. आणि ही स्वच्छ धुतल्यानंतर काय करायचं, छान ड्रेन करायचं, पूर्ण पाणी काढायचं, जेणेकरून त्यामध्ये बिलकुल पाणी राहायला नको अशा प्रकारे पाणी काढायचं. ती डाळ पूर्णपणे कोरडी व्हायला हवी, ड्राय व्हायला हवी, अशा प्रकारे तिला ड्राय करायचं. आणि डाळ मोजूनच घेतली पाहिजे असंही काही नाही, जास्ती जर डाळ घेऊन आपण तिचं पीठ तयार करून ठेवलं तर आपण केव्हाही halwa तयार करण्यासाठी आपण ते पीठ घेऊन त्या पिठाचा वापर करू शकतो. तर डाळ भाजण्यासाठी एक कढई किंवा पॅन घेऊन तिला भाजायचं आहे. मीडियम फ्लेमवरती गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसच्या फ्लेमवरती डाळ सोनेरी रंगावरती येईपर्यंत भाजायची, छान खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे तिला. भाजण्यासाठी थोडा वेळच लागतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तिला वीस ते पंचवीस मिनिटपर्यंत भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता डार्क ब्राऊन कलर आलेला आहे, तर डाळ भाजून झालेली आहे. आणि गार करून झाल्यानंतर तिला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायचं आहे. गरम गरम बारीक करायचं नाही, तर गार झाल्यानंतर मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक केलेलं आणि तिला चाळून घ्यायचं. जाड चाळणी घेऊन रव्यासारखं टेक्स्चर यायला हवं असं चाळून घ्यायचं आणि उरलेली डाळ ना पुन्हा मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायची आहे. आणि हे पीठ आहे ना एक एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आणि ज्यावेळेस आपल्याला यूज करायचं असेल त्यावेळेस हे पीठ यूज करता येतं. तर आता आपल्याला halwa बनवण्यासाठी एक जाड बुडाचं पातेलं किंवा कढई घ्यायची आहे किंवा पॅन असेल तर पॅन घ्यायचा आहे. आणि जेवढा आपल्याला halwa बनवायचा आहे ना तर तेवढंच तूप घ्यायचं आहे. ज्या कपने मी मूगडाळचं पीठ मोजून ठेवलेलं तर त्याच कपने अगोदर मी तूप मोजून ठेवलेलं दुसऱ्या कपमध्ये काढून ठेवलेलं. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम पिस्ता पण घेऊ शकता. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊन त्यांची क्वांटिटी कमी जास्त करायची आहे, जास्ती आवडत असतील तर जास्ती घ्यायचे. नंतर दोन मोठे चमचे खोबरा किस घ्यायचा आहे. हे घरचं खोबरं आहे, डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते पण घेऊ शकता आणि आवडत असेल तरच घालायचं, अदरवाईज स्किप करायचं आहे. आमच्याकडे खोबरं कोणत्याही पदार्थामध्ये आवडतं म्हणून मी खोबरा किस घातला आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे म्हणजेच दोन टेबलस्पून रवा घातला आहे. एक टेबलस्पून पण घातलात तरी चालेल, कारण आपण थोडासाच halwa बनवतोय, जास्ती halwa बनवत नाही आहे, त्यामुळे एक टेबलस्पून घातलात तरी काही हरकत नाही. त्यानंतर ज्या कपने मी तूप मोजून ठेवलेलं त्याच कपने मुगाचं पीठ मोजून घ्यायचं आहे आणि तेवढं जेवढं तूप असेल ना तर तेवढंच मुगाचं पीठ घ्यायचं आहे ॲक्च्युली. आणि हे मुगाचं पीठ खमंग होईपर्यंत आणखी भाजायचं. आणि हे पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम लो करायची आणि मध्ये मध्ये मीडियम करायची. अशा प्रकारे लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती हे खमंग होईपर्यंत पीठ भाजायचं आहे. मुगाची डाळ भाजल्यानंतर आहे ना आपल्याला असं वाटतं की हा halwa लवकर लगेचच तयार होईल, पण याला भाजण्यासाठीच खूप वेळ लागतो.
डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं आहे आणि घाई करायची नाही. जास्ती जर मोठा गॅस केला, गॅसची फ्लेम जर मोठी केली तर जळण्याची शक्यता राहील आणि टेस्टमध्ये फरक पडेल. त्यामुळे गॅसची फ्लेम लो करायची, मध्ये मध्ये मीडियम करायची. अशा प्रकारे हे पीठ भाजायला वेळच लागतो, वीस ते पंचवीस मिनिट लागू शकतात, कदाचित कमी किंवा जास्त पण लागू शकतात. आता हे पीठ भाजून रेडी झालेलं आहे, तयार झालं आहे. आता यामध्ये काय करायचं, गरम पाणी घालायचं, थंड गार पाणी घालायचं नाही. दूध घालायचं असेल तर पाणी आणि दूध मिक्स करायचं, हाफ दूध आणि हाफ पाणी घालायचं. जेवढं पीठ असेल ना त्याच्या पाच पट पाणी घालायचं, चार ते पाच पट. तर मी इथे अंदाजानेच पाणी घातलेलं. तर पाणी मोजायचं असेल ना, ज्या कपने आपण पीठ मोजून घेणार त्याच कपने चार ते पाच कप पाणी घ्यायचं. यामध्ये पाणी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे बुडबुडे आहेत ना हातावरती उडू शकतात, तर त्यामुळे पाच मिनिटपर्यंत झाकण ठेवायचं. पाच ते सात मिनिटपर्यंत झाकण ठेवल्यानंतर काय करायचं, ही डाळ म्हणजे हे पीठ थोडंसं ॲब्झॉर्ब करतं पाणी आणि त्यानंतर यामध्ये सतत चमचा फिरवत राहायचा आहे. जेवढं हे पाणी ॲब्झॉर्ब करताना यामध्ये चमचा फिरवणार तेवढा हा halwa टेस्टी बनेल. हलवाईवाले तसेच करतात. अशा प्रकारे जर तुम्ही halwa बनवलात ना तर हा टेस्टीच halwa बनेल. तर हे पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब झाल्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे. जेवढा आपण मुगाचं पीठ मोजून घेतलेलं तर तेवढीच साखर घालायची आहे. जर जास्ती गोड हवा असेल halwa तर जास्ती साखर घालायची. मी इथे दीड कप साखर घातली आहे. दीड कप साखर यासाठी घातलेली आहे की त्यामध्ये दोन टेबलस्पून मी रवा घातलेला आहे, त्यासाठी इथे दीड कप साखर घातली आहे. जास्तीच गोड हवं असेल तर दोन कप साखर घालायची, पण हे परफेक्ट मेजरमेंट आहे. साखर घातल्यानंतर याला थोडं पाणी सुटतं, तर हे पाणी पूर्णपणे या हलव्यामध्ये ॲब्झॉर्ब व्हायला हवं. तर अशा प्रकारे यामध्ये चमचा फिरवायचा आहे आणि थोडंसं घट्ट झाल्यानंतर काय करायचं, यामध्ये खवा असेल ना तर खवा घालायचा, अदरवाईज मिल्क पावडर घालायची. त्यामुळे काय होतं, रिच टेक्स्चर येतं, त्यामुळे टेस्टमध्ये पण फरक पडतो. खवा आणि मिल्क पावडर ऑप्शनल आहे, असेल तर घालायचं, अदरवाईज स्किप करायचं आहे. तर इथे दोन टेबलस्पून मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर याच्या गुठळ्या बनू नयेत म्हणून लगेच यामध्ये चमचा फिरवायचा आहे. मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली नाही, ऑफ करून पण यामध्ये मिक्स करू शकता, पण ऑफ करण्याची आवश्यकता नाही. गुठळ्या जरी झाल्यात तरी त्या खव्यासारख्या लागतात. पाणी जर जास्त झालं असेल ना तर थोडंसं ॲब्झॉर्ब करतं मिल्क पावडर, त्यामुळे थोडंसं मिल्क पावडर घातलं तर थोडासा घट्टपणा पण पटापट येतो. तर तुम्ही बघू शकता मिल्क पावडर घातल्यानंतर यामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे. जेवढा तुम्ही यामध्ये चमचा फिरवणार तेवढा हा halwa टेस्टी बनेल. आणि याला तूप सुटेपर्यंत फिरवायचा आहे यामध्ये चमचा. आणि एक टीप इथे लक्षात ठेवायची आहे, मुगाचा halwa बनवण्यासाठी ज्यावेळेस आपण ही डाळ भाजल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करतो ना, तर त्यावेळेस आहे ना अगदी बारीक करायचं नाही, रवाळ टेक्स्चर यायला हवं अशा प्रकारे बारीक करायचं. जसं आपला रवा असतो तशा प्रकारे टेक्स्चर यायला हवं या पिठाचं.
साखर पूर्णपणे ॲब्झॉर्ब झाल्यानंतर काय करायचं, पाच ते सात मिनिटची वाफ काढायची. गॅसची फ्लेम स्लो करायची आणि पाच ते सात मिनिटपर्यंत याला वाफेवरती शिजू द्यायचं. त्यानंतर काय होतं, तूप सुटण्याची म्हणजे प्रोसिजर तयार होते आणि तुम्ही बघू शकता तूप सुटलं आहे. पुन्हा झाकण ओपन केल्यानंतर याला पाच ते सात मिनिटपर्यंत परतायचं आहे, म्हणजे यामध्ये चमचा सतत फिरवायचा आहे. आता याची शिजण्याची प्रोसिजर पूर्णपणे कम्प्लिटली पूर्ण झालेली आहे. आता हा पूर्णपणे halwa रेडी होत आलेला आहे. तर यामध्ये काय करायचं, फूड कलर असेल तर फूड कलर घालायचा, अदरवाईज केशर असेल, आवडत असेल तर केशर घालायचं, कंपल्सरी नाही केशर घालायचं. फूड कलर आणि केशर ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालायचं, अदरवाईज स्किप करायचं आहे. आणि आता सर्वात शेवटी यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे आणि त्यानंतर वेलची पावडर घातल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करायची. हा halwa रेडी झालेला आहे. आणि तुम्ही नोटीस केलं असेलच, साईडने याला तूप सुटलं आहे. तूप सुटलं ना की समजायचं हा halwa रेडी झाला आहे. जर आपल्याला मूगडाळच्या हलव्याची आठवण आली आणि आपल्याला जर करायचं असेल तर काय करायचं, अर्धा किलो किंवा एक किलो डाळ घ्यायची, मूगडाळ घ्यायची, तिला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवायचं आणि तिला ड्राय करायचं आणि त्यानंतर सोनेरी रंगावरती छान खरपूस होईपर्यंत भाजायची आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करायची, म्हणजे रवाळ टेक्स्चर येईपर्यंत बारीक करायची आणि तिला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं. वरती कॅबिनेटमध्ये पण ठेवलं तरी चालेल किंवा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला halwa खायचा असेल त्यावेळेस हे पीठ घेऊन आपण हा halwa रेडी करू शकतो. लग्नकार्यांमध्ये हलवाईवाले असाच halwa बनवतात शॉर्टकट पद्धतीने. आणि आपण हा halwa तयार करण्यासाठी पाण्याचा उपयोग केलेला, तर या ठिकाणी तुम्ही दुधाचा पण उपयोग करू शकता. फुल फॅट क्रीम दूध घ्यायचं आणि त्याचा उपयोग करून हा halwa तयार करू शकता किंवा अर्ध पाणी आणि अर्ध दूध घेऊन हा halwa तयार करायचा आहे. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा.